भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर काल रात्री पाकिस्तानाकडून भारताच्या सीमेवरती हल्ले करण्यात आले. यामध्ये 15 ते 16 निष्पाप भारतीय लोकांना आपला जीव गमवावा लागला. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तानकडून थेट भारतामध्ये हल्ला केला जाईल तशी शक्यता वर्तवली जात होती आणि त्याचप्रमाणे पाकिस्तानकडून रात्री हल्ला करण्यात आला. पण पाकिस्तानचा हा हल्ला भारताने पूर्णपणे उधळून लावला. रात्री भारतामधील 15 ठिकाणावरती पाकिस्तानकडून हवाई हल्ले करण्याचा प्रयत्न झाला होता, पण भारताच्या S-400 Sudarshan चक्र या मिसाईल डिफेन्स सिस्टमने पाकिस्तानाने सोडलेले सर्व मिसाईल आणि ड्रोन पूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकले. एवढंच नाही तर भारताने पाकिस्तानच्या या कारवाईला चोख प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तानची एअर डिफेन्स रडार सिस्टम मोडून काढत भारताने पाकिस्तानच्या काही प्रमुख शहरामध्ये पाकिस्तानने नेमकं भारताच्या त्या कोणत्या 15 ठिकाणावरती हल्ला केला होता आणि भारताच्या ऑटो मिसाईलने त्यांचा हा प्लॅन कशा प्रकारे उद्ध्वस्त केला, चला सविस्तर पाहू. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानकडून हवाई हल्ले करण्याची शक्यता होती, त्यासाठी भारताने अगोदरच तयारी करून ठेवली होती. भारताने आपली मिसाईल डिफेन्स सिस्टम अलर्ट मोडवरती ठेवली होती. रात्री पाकिस्तानकडून भारताच्या उत्तर आणि पश्चिमेकडे मिसाईल आणि ड्रोनच्या साहाय्याने भारताच्या 15 ठिकाणावरती हल्ला केला. पाकिस्तानने रात्री भारताच्या पंजाब, गुजरात आणि राजस्थानमधील लष्करी तळावरती हल्ला केला. त्यामध्ये अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कपूरथला, जालंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नाल, फलोदी या 15 भारतीय लष्करी तळांना पाकिस्तानाने टार्गेट केलं होतं. ड्रोन आणि मिसाईलच्या साहाय्याने हा हल्ला करण्यात आला, अशी माहिती कर्नल कुरेशी यांच्याकडून देण्यात आली. पण भारताची मिसाईल डिफेन्स सिस्टम S-400 म्हणजे सुदर्शन चक्र या सिस्टमने पाकिस्तानचे हे हल्ले हाणून पाडले. पण भारत इतक्यावरच थांबला नाही. भारताने पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं. सकाळी भारतीय वायुदलानं पाकिस्तानची एअर डिफेन्स रडार सिस्टमवरती हल्ला केला. भारताने पूर्ण ताकदीनं पाकिस्तानमध्ये घुसून हा हल्ला चढवला. भारतीय वायुदलानं लाहोरमधील पाकिस्तानाची एअर डिफेन्स सिस्टम पूर्णपणे निकामी करून उद्ध्वस्त केलं. भारताने पाकिस्तानवरती जे हल्ले केले त्यामध्ये लाहोर, गुजरावाळा, रावलपिंडी, चकवाल, बहावलपूर, मियावाली, कराची, चोर आणि अटक या पाकिस्तानमधील 9 ठिकाणाचा समावेश असल्याचं सांगितलं जातंय. इस्रायली हारोप ड्रोनच्या माध्यमातून भारताकडून हे हल्ले करण्याची माहिती माध्यमातून देण्यात आली आहे. भारताने केलेल्या या हल्ल्यामध्ये पाकिस्तानच्या HQ-9 missile defence सिस्टमचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या हल्ल्यामध्ये रावलपिंडीमध्ये असलेल्या क्रिकेट स्टेडियमचं देखील नुकसान झाल्याचं सांगितलं जातंय.
गुरुवारी संध्याकाळी या स्टेडियममध्ये पाकिस्तानच्या लीगची सुपर मॅच होणार होती. पण त्या अगोदरच भारताच्या या हल्ल्यामध्ये हे स्टेडियम ढिगाराखाली गेल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे भारताने पाकिस्तानच्या या हल्ल्याला करारा जबाब दिलाय. भारताच्या S-400 या मिसाईल डिफेन्स सिस्टमने पाकिस्तानने केलेले सर्व हल्ले उद्ध्वस्त करून टाकले. पण पाकिस्तानला मात्र भारताचे हल्ले हाणून पाडता आले नाही, कारण की पाकिस्तानच्या डिफेन्स मिसाईल सिस्टमचं भारताच्या हल्ल्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सध्या पाकिस्तानकडे H-9 radar system आहे. चीनकडून पाकिस्तानला देण्यात आलेली ही रडार सिस्टम पाकिस्तानवरती होणारे हल्ले डिटेक्ट करण्यासाठी होती. पण ही सिस्टम आता भारताने उद्ध्वस्त केली आहे. भारताकडे S-400 ही मिसाईल डिफेन्स सिस्टम आहे. यालाच सुदर्शन चक्र असं देखील नाव देण्यात आलंय. जगातील सर्वात long range missile defence system मानली जाते. ही सिस्टम 360च्या डिग्रीमध्ये मिसाईल डिटेक्ट करते. एकाच वेळी 300 टार्गेटांना ट्रॅक करू शकते. तसेच 40 ते 400 किलोमीटर या मिसाईलची रेंज आहे.